नमस्कार, मी Ghanshyam Hirave. आज आपण द्राक्ष पिकामध्ये आहोत. द्राक्षाची छाटणी सुरू झालेली आहेत. आता <clears throat> काही शेतकऱ्यांचे 20 दिवस, काही शेतकऱ्यांचे 25 दिवस, काही शेतकऱ्यांचा एक महिना छाटणीसाठी बाकी आहे. एक महिन्यापूर्वीच आपल्याला द्राक्षाची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी काम करणं गरजेचं आहे, कारण द्राक्षामध्ये येणारे जे मेजर चॅलेंजेस आहेत सुरुवातीच्या स्टेजमध्ये छाटणीनंतर घड जिरणे, त्यानंतर डावणी असेल, त्यानंतर भुरी असेल, बॅक्टेरियल करपा असेल, अशा आजार आपल्या या पिकामध्ये येतात. परंतु हे आजाराविरोधात जर आपल्याला प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर आपल्याला मातीवरती काम करावं लागणार आहे, कारण माती ताकदीची तर वरती पीक ताकदीचं. मग ही जी प्रोसेस आहे ही एक महिना अगोदर जर आपण पिकामध्ये चालू केली, 15 दिवस जर अगोदर चालू केली तर आपल्याला खूप मोठे फायदे होणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला एक महिना 40 दिवस किंवा 20 दिवस अगोदर पिकाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी केरन कंपनीचं रॅपिडॉन 500 ग्रॅम आणि बॉस आपल्याला 500 ml प्रति एकरी द्यायचं आहे. याच्यामुळं पिकाची दळणवळण प्रक्रिया वाढेल आणि हानिकारक बुरशांचं प्रमाण मातीमधलं कमी होणार आहे. ज्यावेळेस मातीमधलं हानिकारक बुरशांचं प्रमाण कमी होईल आणि पिकाचे सेल्स स्ट्रॉंग होतील आणि अगोदरच पिकाची जर दळणवळण प्रक्रिया चालू असेल तर आपल्याला येणाऱ्या समस्या खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेस छाटणी करणार आहे आपण पिकाची, त्यावेळेस आपल्याला छाटणीपूर्वी 4-5-6 दिवस किंवा छाटणीनंतर 3-4 दिवसामध्ये बॉस 1 लिटर आणि केरन कंपनीचं रॅपिडॉन हे 500 ग्राम प्रति एकरी आपल्याला द्यायचं आहे. यामुळे पिकाची प्रतिकारशक्ती स्ट्रॉंग वाढणार आहे आणि जेवढे पण व्हायरसजन्य आजार असतात ते आपल्या पिकावरती येणार नाहीत. कारण पिकामध्ये प्रतिकारशक्ती वाढवणं हाच सगळ्यात महत्त्वाचा व चांगला पर्याय आपल्याकडे आहे आणि हा पर्याय आपल्याला मातीमधून आपण जर केला तर पीक ऑटोमॅटिकली स्ट्रॉंग बनणार आहे, एकसारखे फूट निघणार आहे, घड जिरण्याचं प्रमाण खूप कमी राहणार आहे आणि पानामध्ये झाडामध्ये ताकद असल्यामुळे कुठलाही रोग डायरेक्टली पिकावरती अटॅक करणार नाही. यासाठी ही सुरुवातीच्या स्टेजमधील प्रक्रिया आपल्याला करायची आहे. धन्यवाद.